अमळनेर जवळ मालगाडी रुळावरून घसरली, सुदैवाने जीवितहानी नाही. सुरतकडील गाड्यांचे वेळापत्रकावर परिणाम. भुसावळहून सुरतकडे जाणारी कोळसा वाहून नेणारी मालगाडी अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयाजवळ गुरुवारी मे पंधरा रोजी दुपारी दोनच्या सुमारास रुळावरून घसरल्याची गंभीर घटना घडली आहे. या रेल्वे अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मालगाडीचे डबे तसेच रेल्वे मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अपघातानंतर अनेक डबे रुळाखाली गेल्याने ओएची लाईन, पोल ट्रॅक व स्लिप पार्ट्स या महत्त्वाच्या साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातामुळे शेजारील ट्रॅकही खराब झाला असून सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील दोन्ही दिशांची वाहतूक तात्पुरती थांबवण्यात आली होती. घटना स्टेशनपासून काही अंतरावर घडल्यामुळे रेल्वे स्टाफ तत्काळ घटनास्थळी पोहोचला व मदतकार्य दुरुस्तीचे काम सुरू केले आहे. दुरुस्ती युद्धपातळीवर सुरू असून ट्रॅक क्लिअरन्स व वाहतूक पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सदरच्या अपघाताबाबत रेल्वे अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला असून नेमका अपघात कसा घडला याबाबत तपास यंत्रणा कामाला लागल्या आहेत. या अपघातामुळे प्रवासी गाड्यांच्या वेळापत्रकावर मोठा परिणाम होण्याची शक्यता असून प्रवाशांचे हाल होणार आहेत. प्रशासनाकडून मदत कार्य सुरू असले तरी रेल्वे सेवा पूर्ववत होण्यास काही वेळ लागणार असल्याचे संकेत मिळाले आहे. Divya Maharashtra News करिता किशोर सावळे, अमळनेर.